आज बुधवार नऊ सप्टेंबर रोजी इंडिया आघाडीच्या वतीने जनसुरक्षा कायद्याविरोधात राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात देखील Mahayuti सरकारने आणलेल्या जनसुरक्षा कायदा हा जनविरोधी, घटनांविरोधी आणि लोकशाही हक्क नाकारणारा असल्याचा आरोप करत सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यापूर्वी इंडिया आघाडीच्या वतीने महावीर उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालय निषेध फेरी काढत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी सतेज पाटील व इंडिया आघाडीच्या नेत्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्याचे पाहायला मिळाले. या कायद्याच्या माध्यमातून समाजातील संघटनांना अडचणीत आणण्याचे काम सरकार करत असल्याचा आरोप आमदार सतेज पाटील यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना केला आहे.
राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या पद्धतीनं आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. राज्य शासनानं जे बहुमत आहे त्या बहुमताचा गैरवापर करून हा कायदा पारित केला. आम्ही काही सूचना त्या कायद्यामध्ये आल्या होत्या, राज्यातून देशातून अनेक हरकती आल्या होत्या. आता एखादी गोष्ट राज्याच्या अनेक लोकांच्यावर परिणामकारक होणार असेल तर त्याचं पब्लिक हिअरिंग घ्यायला काय हरकत होती? पब्लिक हिअरिंग जिल्ह्यामध्ये घ्यायचं होतं, लोकांची मतं घ्यायची होती आणि मग त्या कायद्यामध्ये काही सुधारणा करणं अभिप्रेत होतं का? त्या कायद्याची गरज होती का? आम्ही बैठकीमध्ये सांगितलं होतं यू ए पी ए सारखा सक्षम कायदा या देशामध्ये आहे. जर राज्याला वाटत असेल की नक्षलवाद हा संपला पाहिजे, आमची ती भूमिका आहे, नक्षलवादाबद्दल सगळ्यांची आमची भूमिका समान आहे, त्याबद्दल आमचं दुमत कुठलंही या ठिकाणी नाही आहे. त्या यू ए पी ए कायद्यामध्ये तुम्ही बदल सुचवा जेणेकरून तो देशाला लागू होईल. नक्षलवाद हा महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे का? छत्तीसगडमध्ये आहे, तो तेलंगणामध्ये आहे, म्हणजे पाच सहा राज्यामध्ये या देशातल्या नक्षलवादाचा प्रश्न आहे. आणि म्हणून कायदाच करायचा असेल नक्षलवादाच्या संदर्भातला तर यू ए पी एमध्ये तुम्ही बदल करा, परंतु या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून काही सामाजिक संघटनांना अडचणीत आणण्याचं, त्यांना टार्गेट करायचं, त्यांना देशहिताच्या विरुद्ध करतायत असं म्हणून अडकवण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.